पण दबंग नाही तसा आवाज काढणे. आज गणपतीचा दिवस आहे, नक्कीच आपण पुढे त्यांची गाणी घेऊ, पण भजनाला सुरुवात म्हणून या ठिकाणी बारी करतो. या सुखा
हॅलो.
या सुखा कारणे देव वेढावला. या ठिकाणी ज्यांनी आमच्या चव्हाण बुवांना सुरुवातीपासून भजनाला सर्व साहित्याने साधन दिले ते आमचे साटम काका ह्या ठिकाणी बसलेत आणि त्यांचे चिरंजीव आज ह्यांची माझ्याकडे वाजवतात. गेली पंधरा वर्ष हा विद्य मुलगा त्यांचा माझ्याकडेच भजन वाजवतोय. आणि आमची साथ बुवा अशी ठेवलंय की संगत असायची ती चांगली, उगीच काहीतरी आपलं ह्याला चेंज कर, त्याला आणायचा, ह्यो चांगला तो चांगला. आज बघा ना सागर कदम किती उत्तम कलाकार आहे, आकाश सावंत उत्तम कलाकार आहेत, आदित्य साटम आमचा एक आशिष शेटकर उत्तम कलाकार. या ठिकाणी आमचा आशिष अक्षय वाडे या ठिकाणी आलाय, विनोद मांडवकर एकदम सुंदर सुंदर भांडूपमध्ये कलाकार आहेत. अक्षयला तर एक शब्दावरती कॉल केला ना तर माझ्या भावासारखा लगेच फोन घेतो आणि जबाब देतो. बुवा एकदा जोरदार टाळ्या, अक्षय ये रे पुढे. त्याचप्रमाणे ज्यांनी सात वर्ष साथ दिली ती पहिली म्हणजे नंदू परब बुवा, कारण नंदूनी या भांडूपमध्ये या तबलजीमध्ये चांगलं नाव कमवलं. सुरुवातीला सात वर्ष डबल बाऱ्या रायगडमध्ये मी केल्या, आज चोवीसवं वर्ष आहे. पण दीपक चव्हाण बुवा वारले म्हणून ह्या माणसाने शेलटकर बुवानी सांगलं की बुवा तुम्ही या भांडूपच्या नगरीमध्ये उतरा, नाही तर माझा तसा या मुंबईच्या भजनी बुवांशी संबंध नव्हता. बुवांना माहिती आहे दहा पंधरा वर्षापूर्वी अलिबागला ते भेटले होते. या सुखा कारणे देव वेढावला, वैकुंठ सोडोनी वैकुंठ सोडोनी संत सदनी धाईला देव संत सदनी धाईला. रखुमा माझी पेरणी करी बुवा, तेरे मेरे बीच में तेरे मेरे बीच में I love you. ओ पेडणेकर बुवा, या वर्षी मला वाटतं दहा एक डबल बाऱ्या होतील. तेरे मेरे बीच में कैसा है झगड़ा अनजान, मैंने नहीं जाना है पब्लिक न जाने, मैंने नहीं जाना है पब्लिक न जाने, मेरे नैना सावन भादो, मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा.
बुवा हे भांडूबाई आणि अनेक नामवंत भजनी बुवा या ठिकाणी भजन करून गेले. तुमच्या आणि माझी बारी सुंदर होते, नाही तर या वर्षी डबल चान्स आपल्याला भेटला नसता बुवा. गेल्या वर्षी खूप चांगली बारी झाली, अनेक लोक आहेत. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी. तूने क्या कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा. बुवा आमच्या विलास पाटील बुवा जनाईच्या जात्यावरी गाऊन या गाणी, जनाईच्या जात्यावरी गाऊन या गाणी, पांडुरंग गेले बाई वेचावयासेनी, जनी म्हणे देवाता, जनी म्हणे देवाता, काय वाढून विठ्ठला, जोंधलाच्या भाकरीला चवलयना, जाऊ देवाची या गावा. आमच्या गणपतीचा अभंग.